सारेगमप लिटिल चॅम्प्सच्या पहिल्या सीझनमुळे गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate यांची ओळख झाली. तर नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या रिलेशनची माहिती चाहत्यांना दिली. तर चाहते सुद्धा त्यांच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र आता चाहत्यांची प्रतीक्षा संपली असून प्रथमेश आणि मुग्धाला हळद लागली आहे. नुकतेच त्यांच्या हळदी समारंभाचे फोटोज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. तर मुग्धाचे तिच्या कुटुंबासोबतचे क्यूट मुवमेंट सुद्धा या फोटोजमधून पाहायला मिळत आहेत. पहा मुग्धा आणि प्रथमेशच्या हळदीचे हे खास फोटोज. या फोटोजला मुग्धाने हरिद्रा लापन घाणा भरणे असं कॅप्शन सुद्धा दिले. तर प्रथमेशने सुद्धा हरिद्रा लापन मांगलिक स्नान असं कॅप्शन दिले. त्यांच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत दोघांना शुभेच्छा दिल्यात. तर त्यांच्या साधेपणाचं सुद्धा सगळ्यांनी कौतुक केलं असून या दोघांचा लग्न सोहळा पाहण्यासाठी चाहते सुद्धा उत्सुक आहेत. प्रथमेश आणि मुग्धाच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.